आज अमरावती जिल्ह्यामध्ये विविध आंदोलनं झाली. महाराष्ट्र राज्य शासनाचे सचिव श्री दशपुते आज अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये श्री मुख्य अभियंता जोशी साहेब, अधीक्षक अभियंता रुपाराव गिरासे आणि विविध कार्यकारी अभियंता या बैठकीमध्ये उपस्थित होते. परंतु अमरावती जिल्ह्यातील नव्हे तर पूर्ण विभागातील कंत्राटदारांची देयके मागील गेल्या एका वर्षापासून थकीत आहेत. हे बिले थकीत मिळावी, देयके त्यांना मिळावी या मागणीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध कंत्राटदार संघटनांनी आज त्यांना निवेदन दिलेले आहे.
नमस्कार, मी अश्विन प्रमोदराव पवार, पश्चिम विदर्भ अध्यक्ष, राज्य अभियंता संघटना महाराष्ट्र राज्य, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशन अमरावती जिल्हा, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ अमरावती जिल्हा. आम्ही आज इथे आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव श्री दशपुते साहेब अमरावतीला आलेले आहे, त्यांची मीटिंगकरिता त्यांना आमच्या काही मागण्याकरता आम्ही आज निवेदन देण्याकरता इथे संबंधित सर्व कंत्राटदार बंधू, सुभे अभियंता, ओपनचे कॉन्ट्रॅक्टर सर्व मिळून आम्ही इथे जमलेलो आहोत. आमच्या काही प्रमुख मागण्या अशा आहे की जे बिलं मिळाले नाही आहे का गेल्या वर्ष दीड वर्षापासून, त्याच्यामुळे चार लाख कॉन्ट्रॅक्टर जवळपास जे डबघाई झाले त्यांचे व्यवसाय व्यवसाय आणि त्यांच्यावर अवलंबून असणारे जे घटक आहेत, मजूर वर्ग झाला, त्यांचे सुपरवायझर, त्यांचे इंजिनियर्स, यांच्यावर सध्या सुद्धा आज उपासमारीची वेळ आलेली आहे. दुसरा विषय असा आहे की अनेक कर्ज कर्जदार म्हणजे कर्जबाजारी झाले आहे,
बँकेवाल्यांनी.
कर्ज कर कर्जबाजारी झालेले आहे. त्यांनी जे बँकेतून व्या व्याज काढून पैसे काढलेले आहेत, तर प्रॉपर्टी आमच्या आम्ही गहाण ठेवून आम्ही ओडी आणि सी सी काढतो. आज अशी कंडिशन आहे की बँकेच्या आम्हाला नोटीस येऊन राहिल्या का वेळेत पैसे न भरल्यामुळे आमचे जे प्रॉपर्टीज आहे त्या पूर्णपणे त्यांनी सीज करण्याच्या मार्गावर आहे, असे नोटीस आलेले आहे. आणि याच कारणामुळे काही कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या करायचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. अशी एक घटना अकोल्यामध्ये घडली आहे, यवतमाळमध्ये घडली आहे आणि ही भविष्यात शेतकऱ्यानंतर आत्महत्या कर करायची वेळ कदाचित कॉन्ट्रॅक्टर येऊ शकते, ही एक शोकांतिका आहे. कारण कारण की कॉन्ट्रॅक्टर हा एक दुवा आहे डेव्हलपमेंटचा, महाराष्ट्र राज्याचा, देशाचा. दुसरा विषय असा आहे की नाग अमरावती विभागातील आम्ही दोन दिवसापहिले जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की अमरावती विभागातील बावीसशे कोटी थकीत आहे. मग हे बावीसशे कोटी थकीत आहे, मग हे सरकारला फुकटाच्या योजना सु सुचत म्हणजे कशा सुचतात? ला लाडकी बहीण असो, लाडकी बहीणमुळे जवळपास शेहेचाळीस हजार कोटीचा आर्थिक भुर्दंड राज्यावर आहे आणि आमचे फक्त आमच्या एका डिव्हिजनचे बावीसशे कोटी प्रलंबित आहे. असे पूर्ण महाराष्ट्रात किती असायला पाहिजे? जवळपास चाळीस हजार कोटीच्या वर, एक लाख कोटीच्या वर आमचे पूर्ण कॉन्ट्रॅक्टर बंधूंचे पैसे अटकलेले आहे, निधी अटकलेला आहे.
धन्यवाद. बरोबर. येऊ दे, गजू भाऊ, हो गजू भाऊ, साहेबाजवळ.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा.
धन्यवाद. तुम्ही आमचा मान ठेवला साहेब.
हे तुमच्या विषयात आम्ही सहभागी हो.
हो.
या सगळ्यांना निवेदन द्या. या फोटो काढायचा का? या कसे फोटो काढणार तुम्ही?
बस तुम्ही असे बरं, आम्ही साहेब बस असेच बरं.
फोटो तुम्ही मी असे या.
हा, बिंदास साहेब, तुम्ही काहीच नाही होत साहेब. साहेब दिसले पाहिजे. गिरी साहेब आले समोर, गिरी साहेब या समोर.
बस बस तेवढे या.
साहेब नाही, अरे नाही नाही साहेब. मी दिसून चालतं साहेब.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा. प्रलंबित देयके प्रलंबित देयके.
काय नाव तुमचं? गजानन दळवी, ईश्वर पांडे, अक्षय खापरकर, राहुल पांडे, राज नागरिया. काय काय अडचणी तुमच्या मेन?
एक सर अश्विनी अश्विनी पांडे हो.
फंड नसताना आता नवीन कामं लावू नका. फंड नसताना सर आम्ही जास्तीत जास्त इथे उभे असलेले ठेके आहे. आमच्याकडे काही जास्त भांडवल नाही. तर आता अशा टेंडर नोटीस लावू नका की त्याच्यावर फंड नाही. अशा टेंडर काय तुम्हाला लोकप्रतिनिधीचा दबाव आहे, तुमचे काही मनमर्जी नाही आहे, तुम्ही प्रेशर खाली काम करू नका आणि आम्हाला एवढं सहकार्य करा.
येस, शंभर टक्के मान्य, मान्य, शंभर टक्के मान्य. इथून पुढे निधी नवीन कामं निधी असल्याशिवाय निघणार
पण सर निधी असा पाच टक्के आहे म्हणून काम नका लावू.
प्रलंबित देयक आहे त्याच्या याच्यात फॉलोअप लागेल ना.
म्हणजे निधी निधी नाही बा पाच पर्सेंटसाठी काम नका लावू.
नाही. भरघोस भरघोस निधी असल्याशिवाय निविदा
ॲटलिस्ट हा ॲटलिस्ट फिफ्टी पर्सेंट असला तर मग टेंडर नोटीस लावा.
तुम्ही तसं रायटिंग मध्ये दिलं पन्नास पन्नास टक्के दिलंय का तुम्ही?
दिलं
पन्नास टक्के नाही दिलं.
दिलं
दुसऱ्या तिसऱ्या ह्याच्यात
मागच्या
तुम्ही पाहिजे तर हाताने लिहून द्या, पन्नास टक्के निधी असल्याशिवाय काढू नये. चांगली गोष्ट आहे, म्हणजे आम्हाला पण मान्य आहे. ही मागणी व्हॅलिड आहे.
आणि पेंडिंग जे बिल आहे वर्षभरापासून
त्या पेंडिंग बिलाबद्दल आहे, आता मार्ग काढण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याला कल्पना आहे, पण मार्च एंडपर्यंत मॅक्झिमम सगळं क्लिअर करण्याचा प्रयत्न करू.
हे सगळं टेंडर
नाही नाही, सगळी सगळीकडे सगळं बॅकलॉग क्लिअर करा.
आणि तिसरा मुद्दा मेन आहे सर की जे टेंडर राबवले जातात तर मोठ्या प्रमाणावर लोकप्रतिनिधीचा हस्तक्षेप वाढलेला आहे. तर ते म्हणतात त्यानुसारच टेंडर राबवले जातात.
असं काही कागदोपत्री पुरावे द्या ना आम्हाला.
पुरावे तर
कागदपत्र हात नाही आमचा आमचा फोन राहते, आम्ही फोन रेकॉर्ड नाही
मग आम्ही कसे ऐकणार?
नाही, आता कसं सर, त्यांची जर एक पन्नास कामाची लिस्ट आली,
करू शकत.
आम्हाला तुमच्या काही आहेत, आम्हाला जर कागदोपत्री मिळालं तर आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ शकतो.
यांनी जर. कागदोपत्री मग कसं आपण हा जेव्हा रेशो काढू तेहतीस तेहतीस चौतीसचा तोच निश्चित आहे. कारण का त्यांचे जे समजा पन्नास काम असले, त्यांनी म्हटलं की मला चाळीस काम सोसायटीला पाहिजे, तर ते चाळीस काम सोसायटीकडून.
ठीक आहे, आता मी ते मी साहेबांना सांगतो, ते ते बघून निर्णय घेतील.
हां.
तुमच्यावर अन्याय होणार नाही एवढं बघू आपण. चला, thank you.
धन्यवाद धन्यवाद.
Sorry.